रात्र शांत होती, इतकी शांत की जणू काळ स्वतः थांबला होता. पुण्याच्या गल्लीबोळातून वारा हलकेच वाहत होता, पण त्या वाऱ्यामध्येही एक अजब अस्वस्थता होती. काहीतरी होतं, काहीतरी जे लोकांच्या डोळ्यांना दिसत नव्हतं, पण मनाला टोचत होतं. त्या काळात समाज अंधाराने व्यापलेला होता. अज्ञानाच्या, रूढींच्या, भेदभावाच्या, जातीभेदांच्या इतक्या घट्ट बेड्या की एखाद्या मुलीने पुस्तक हाताळलं तरी समाज त्याला पाप म्हणायचा आणि कुठल्याही खालच्या जातीच्या माणसाने डोकं वर करून चाललं तर त्याला शिक्षा मिळायची. या अंधारात लोकांची मने गप्प होती. त्यांचे स्वप्न बंद खोलीतल्या धुळीत हरवलेली होती आणि भविष्य, भविष्याची कल्पना देखील लोक करत नव्हते. पण अशा अंधाराच्या काळात एका लहानशा घराच्या कोपऱ्यात जन्म घेत होता एक प्रकाश, एक दिवा, जो भविष्यात संपूर्ण देश उजळवणार होता. होय, तो प्रकाश म्हणजेच ज्योतिराव गोविंदराव फुले. ज्योतिराव लहान होते, पण त्यांच्या डोळ्यात जग बदलण्याची आकांक्षा आधीपासूनच चमकत होती. ते शाळेतून येताना रस्त्याच्या कडेला उभ्या असलेल्या लहान मुलांकडे पाहायचे. काहींच्या गळ्यात दोर, काहींच्या हातात टोपली, काहींच्या डोळ्यात कुतूहल, पण हातात नव्हतं पुस्तकं. एकदा एक प्रसंग घडला. ज्योतिराव शाळेतून घरी येत होते. त्यांनी पाहिलं की काही मोठे लोक एका मुलीवर रागावत होते. का रागवत होते? कारण साधं होतं. तिला शिकायचे होते. तिला अक्षर वाचायला शिकायचे होते. त्या मुलीच्या डोळ्यात भीती होती, पण ज्योतिरावांच्या मनात जळत होती काहीतरी वेगळीच आग. त्यांनी त्या संध्याकाळी घराच्या छपरावर बसून आकाशाकडे पाहिलं. ताऱ्यांच्या प्रकाशात एकच प्रश्न केला. त्यांच्या मनात एकच प्रश्न घुमत होता, ज्ञान देणं पाप कसं? ज्ञान देणं पाप कसं? आणि शिक्षण घेणं गुन्हा का? आणि शिक्षण घेणं गुन्हा का? या प्रश्नांनीच त्यांच्या आयुष्याची दिशा ठरवली. काळ पुढे सरकला. ज्योतिराव तरुण झाले. त्यांचा आवाज कडक, पण मन मऊ. त्यांच्या विचारांच्या ठिणग्या समाजाच्या कुठल्या तरी काळोख्या कोप कोपऱ्यात चिंगारी पेटवत होत्या.
आणि एक दिवस जीवनाने त्यांना भेट दिली. त्यांच्या साथीदार सावित्रीबाई फुले. त्यांच्यासारख्याच धाडसी, त्यांच्यासारखीच तळमळ असलेली, त्यांच्यासमोर जग उभं ठाकलं तरी मागे हटणार नाही अशा या दोन आत्म्यांनी एकमेकांच्या हातात हात दिला आणि पहिलाच निर्णय घेतला, आपण शाळा उघडणार. आपण शाळा उघडणार. ही गोष्ट सोपी नव्हती. एका सकाळी त्यांनी शाळेचा दरवाजा उघडला. पहिली विद्यार्थिनी धडधडत्या हृदयाने आत आली. तिने टाकलेलं प्रत्येक पाऊल समाजाच्या भीतीतून पडत होतं. फुले दाम्पत्याने शिकवायला सुरुवात केली. पहिलं अक्षर, पहिली ओळ, जणू काळाच्या कागदावर ते भविष्याची शाई लिहित होते. पण जेव्हा प्रकाश पसरतो, जेव्हा प्रकाश पसरतो तेव्हा अंधार बेचैन होतो. समाज भिडला. कोणी दगड मारले, कोणी शे शेण टाकले, कोणी थुंकले, कोणी शिव्या दिल्या, तर कोणी त्यांना मारण्याचा प्रयत्न केला. पण जे दिवे आकाशात उजळायला जन्माला येतात ना, जे दिवे आकाशात उजळायला जन्माला येतात ना, त्यांना वाऱ्याची भीती नसते. मग एक दिवस असं झालं, सावित्रीबाई शाळेकडे जात होत्या आणि लोकांनी त्यांच्यावर चिखल फेकला. सर्वांना वाटलं की त्या मागे फिरतील, पण त्या थांबल्या. साडीतला चिखल झटकला आणि म्हणाल्या, हा चिखल माझ्यावर नाही, हा चिखल माझ्यावर नाही, या समाजाच्या मनावर आहे. आणि त्या पुढे चालत गेल्या. त्या चालण्यात एक अफाट सामर्थ्य होतं, एक निडर बळ होतं आणि त्या पावलांनीच इतिहास बदलला, इतिहास घडवला. ज्योतिराव दररोज एका गोष्टीचं उत्तर शोधत होते, समाज एवढा अज्ञानात का जगतो आहे? आणि एका रात्री ते पुस्तक वाचत बसले होते तेव्हा त्यांनी स्वतःला म्हटलं, शिक्षण हे शस्त्र आहे आणि मी ते प्रत्येकाच्या हातात देणार.
या निर्धाराने त्यांनी सुरू केले बालिका शिक्षण, स्त्री शिक्षण, मुलांच्या आश्रमशाळा आणि विधवांसाठी नवीन जीवनाची दारे. ते विधवांना सावली देत होते आणि समाज मात्र त्यांच्यावर वादळ अन विटा फेकत होता. ते विधवांना सावली देत होते, पण समाज मात्र त्यांच्यावर वादळ अन विटा फेकत होता. एक दिवस एक खूप हृदयद्रावक प्रसंग घडला. एका गरीब विधवेचं बाळ जन्माला आलं. कोणतीही जागा नाही, कोणी स्वीकारायला तयार नाही. ते बाळ रडत होतं, ओरडत होतं. रात्रीचा अंधार आणि त्या बाळाचा कंठ फुटणारा आवाज जणू देवालाच हाक देत होता. आणि ते ऐकायला आले ज्योतिबा फुले यांना. ते बाळाला उचलून म्हणाले ते बाळाला उचलून म्हणाले, तुझा अपराध इतकाच की तू विधवेच्या पोटी जन्माला आलास. तुझा अपराध इतका इतकाच की तू विधवेच्या पोटी जन्माला आलास. आजपासून तू माझं मूल आहेस. यशवंत हा त्यांचा मुलगा, दत्तक मुलगा. त्यांनी अनाथांच्या रक्षणासाठी आश्रयगृह सुरू केलं. त्यांची कामं वाढत गेली आणि समाजातील अंधार मागे हटत गेला. लोक बोलू लागले, ज्योतिबा नाव उच्चारू लागले आणि परंपरांनी बांधलेल्या मनांचं कुलूप थोडं थोडं उघडू लागले. त्यांच्या आयुष्याचा शेवटचा टप्पा आला. ते आजारी पडले होते, पण शेवटच्या श्वासापर्यंत ते म्हणत राहिले, प्रत्येक मूल शिकायलाच पाहिजे, प्रत्येक मुलगी उंच भरारी घ्यायलाच पाहिजे आणि प्रत्येक शोषिताला माणूस म्हणून जगण्याचा हक्क मिळायलाच पाहिजे. त्यांच्या अंत्ययात्रेला हजारो लोकांनी हजेरी लावली. तो दिवस होता, तो शोकाचा नव्हता, तो प्रेरणेचा दिवस होता. आणि लोकांनी एकमेकांकडे पाहून म्हटलं, आज एक ज्योत गेली, आज एक ज्योत गेली, पण लाखो दिवे पेटवून गेली. आज आपण त्या दिव्यांनी उजळलेल्या जगात जगतो आहोत. पुस्तकं हातात धरतो आहोत. मुली शिक्षण घेत आहेत. जातीभेदाविरोधात आवाज उठतो आहे आणि समाजाला समानतेचं महत्त्व कळत आहे. ते फक्त एका माणसामुळे.
एका माणसाच्या धैर्यामुळे, एका माणसाच्या जिद्दीमुळे, एका माणसाच्या प्रेमामुळे. तो माणूस म्हणजेच महात्मा ज्योतिराव फुले. जाता जाता एवढंच सांगेन, अंधार कितीही खोल असला, अंधार कितीही खोल असला तरी एक दिवा देखील त्याला फोडू शकतो आणि कधी कधी तो दिवा माणूस बनूनच जन्माला येत असतो. बालमित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. अशाच भाषणांसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच प्रेरणादायी व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.